समोर या ठिकाणी आपण गाडी पार्किंग करून गडाच्या दिशेने आपण जात आहे. या ठिकाणी आपला गड आहे, छोटेखानी किल्ला आहे. जाण्यासाठी 5 मिनटं पुरेसे होऊन जातील. अशा या मार्गाने आपण गडाच्या दिशेने जातो. आवरे गावातून यायचं असेल तर आपणाला अर्ध्या तासाची चाल करून यावी लागते व जर आपणाला गाडीने यायचं असेल तर दादर व दादरपासून साधारण 4 किलोमीटर आत आल्यानंतर आपण आता या अशा रस्त्याने आपण आत्ता आलो. या अशा रस्त्याने सरळ आपली गाडी किल्ल्याच्या पायथ्याला येते व पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी 5 ते 10 मिनिट, 5 मिनिट पुरेसे होऊन जातात. छोटेखानी किल्ला आहे, त्यामुळे पटकन पाहून होतो. अशा या ऐतिहासिक गडावर आपण आता आलो आहे, हे पाहू शकतो. अशा या पायरी मार्गाने आपण गडावर पोचून गेलो आहे. छोटेखानी गड आहे मर्दनगड, तालुका उरण आणि जिल्हा raigad या ठिकाणी किल्ला आहे. ते देवीचं ठाणे आहे. या ठिकाणी देवीचं ठाणं आहे. गडावर एक देवीचं, एकविरा देवीचं मंदिर आहे, नव्याने बांधण्यात आलं आहे. यस, गडाचा असा चौथरा वाटत आहे.
या ठिकाणी आपला श्रीवर्धन कोट व त्याच्या बाजूला manaranjankot हे दोन कोट आहेत. हे पाहू शकतो अशी तटबंदी. त्याही ठिकाणी असेच दोन कोट आहेत. हे पहा, पूर्ण कोटाची तटबंदी मर्दनगडाच्या. ही बुरुजाची बाजू असावी, हा एक बुरुज असं पाहायला भेटत आहे. अशी खाडी. ते awaregaon आहे. समोर पाहिलं ते awaregaon आहे. आवरे गावातून आपणाला सरळ या अशा हे छोटे मोठे 2-3 डोंगर पार करून या आपण गडावर पोहोचून जातो. गडावर आल्यानंतर आपणाला गडाचे असे हा एक बुरुज व तटबंदी वगैरे भरपूर प्रमाणात अवशेष पाहायला भेटतात. आवरे गावातून येण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ लागते व या मार्गे जर आलो आपण आता सांगितल्याप्रमाणे त्या मार्गाने आपण थेट गडावर पोहोचून जातो गाडी घेऊन. गडाचा मुख्य दरवाजा या ठिकाणी आपणाला असा पाहायला भेटतो. गडाचा मुख्य दरवाजा, महादरवाजा या बाजूला आहे. हे पहा, गडावर वर आल्यानंतर पाहायला भेटत आहे. एकविरा देवीच्या मंदिरात जाऊन आपण आता दर्शन घेऊ. हे एकविरा देवीचं मंदिर. पाहिलं त्या ठिकाणी बामणदेव मंदिर आहे, त्याही ठिकाणी आपण जाऊन येऊ. प्रथम हा असा परिसर पाहून घेऊ. या. किल्ल्याचा परिसर. समोर dronagirikilla. आपण या मंदिरामध्ये आता जाऊन येऊ. हे पहा, देवीचं मंदिर आहे असं.
व urantaluka आणि जिल्हा raigad या ठिकाणी असणारा मर्दनगड आपण आज पाहत आहे. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी असणारा मर्दनगड आपण पाहत आहे. समुद्र या ठिकाणी आपल्याला खाडी व समुद्र पाहायला भेटत आहे, समुद्र. तसेच त्या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं रेवस आणि आपला श्रीवर्धन आणि मनोरंजन हे दोन कोट आहेत. खूप सुंदर आणि अप्रतिम किल्ला आहे. प्रत्येकाने येऊन निश्चितच हा करावा. समोरच्या डोंगरावर पाहिलं तर त्या ठिकाणी सागरगड किल्ला पाहायला भेटत आहे व सांगशीचा किल्ला सुद्धा आपल्याला या ठिकाणावरून पाहण्यास भेटतो. आपण आता मर्दनगड किल्ला पूर्ण पाहिला आहे व मर्दनगडाच्या बाजूला आपणाला एक बामणदेव मंदिर आहे, ती आता आपण पाहण्यासाठी जाणार आहे. व बामणदेव मंदिर आणि आपण हा मर्दनगड, ओ हो हो, समोर पाहिलं तर आग्यामोळ खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत. जवळपास 10 ते 15 मोवाळ आहे तिथं. हे पाहू शकतो आपण बामणदेव मंदिर आणि मर्दनगड असा बोर्ड या ठिकाणी लिहिण्यात आला आहे. बामणदेव मंदिरापाशी आपण पोहोचून गेलो. हे पाहू शकतो बामणदेव मंदिराचा या ठिकाणी असं आहे व आपला किल्ला पाहू शकतो mardangad. Mardangad बामणदेव मंदिरापासून सहज पाहायला भेटत आहे आपल्याला. असा परिसर बामणदेव मंदिराचा आहे. ब्राह्मणदेव मंदिर आहे आवरे गावातील. घंटे आहेत तिथं. मंदिराच्या आतील भाग बामणदेव मंदिर.
बामणदेव मंदिर व त्या बाजूला पाहिलं तर आपला समोर पाहिलं तर तो आहे मर्दनगड आणि मर्दनगडावरून आपणाला बामणदेव मंदिर सहज पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं समुद्राच्या लाटेने असं इथं झालेलं आपणाला हे असं व्यवस्थित पाहायला भेटत आहे. अपरिचित दुर्गाची सफर यामध्ये आज आपण आलो आहे मर्दनगड या गडावर. आपण याही अगोदर मर्दनगडचा व्हिडिओ बनवला आहे, तो आपण पावसाच्या दिवसात आलो होतो व आता आपण आलो आहे एप्रिल महिन्यामध्ये, त्यामुळे आपणाला या गडाची पूर्ण माहिती पाहायला भेटेल. पाठीमागच्या वेळेस आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी होती, परंतु आता झाडी नाही व या ठिकाणी सुंदर असे एकविरा देवीचे मंदिर पाहण्यास भेटणार आहे. किल्ले मर्दनगड. जय हिंद, जय महाराष्ट्र.